नमस्कार शेतकरी मित्र हो, यूट्यूब चॅनल आहे krushimitra sanjaykumar suryawanshi. तर आज आपल्याला ह्या व्हिडिओमधून बऱ्याच गोष्टी काही अनुभवास मिळतील. तर आज तारीख आहे
7 April.
7 April. तर ही जी बाग पाहताय आपण ही पहिल्या वर्षीला आहे आणि आज 7 एप्रिलला बरोबर 67 दिवस झालेत. पहिलं पाणी आपण किती तारखेला दिलेलं आहे?
1 फेब्रुवारी.
1 फेब्रुवारीचं पाणी आहे. 1 फेब्रुवारी जर म्हटलं तर फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल म्हणजे 60 67 दिवसाची बाग आहे. 67 दिवसाची असताना
65 दिवसाचे, 2 दिवस गेले ना फेब्रुवारीचे, 8 दिवसाचे, हा, मग 65 दिवसाचे प्लॉट.
फेब्रुवारीचे 28 दिवस आहेत, म्हणजे 65 दिवसाचा हा प्लॉट आहे. तर पाहू शकता या ठिकाणी ह्याच्या ही बा झाडाचा आकार पहा. सगळ्यात महत्त्वाचं झाडाला रिफिल काडी पेन काडी ठेवल्यामुळं इथं सेटिंग पहा. ही जी आहे ही रिफिल काडी आणि ही आहे पेन काडी. झाडाची प्रॉपर छाटणी केल्यामुळं झाडाला इथं 150-200 सेटिंग आहे. हे पाहू शकता तुम्ही, दाखवू शकता हळूच. हे पहा अशा पद्धती सेटिंग आणि हे संपूर्ण प्रत्येक झाडाला सेटिंग असं पाहायला मिळतं. पहा हे पहा, हे पहा, ही काडी जे ठेवले आहे रिफिल काडी, ही पेन काडी. तर बऱ्याच गोष्टी छाटणी पण बऱ्याच अवलंबून असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं योग्य खत व्यवस्थापन, छाटणी व्यवस्थित करणं गरजेचं आहे, रिफिल काडी पेन काडी ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर जे रेस्टिंग पिरियडमध्ये म्हणजे ज्यावेळेस माल धरायचा आहे त्याच्या अगोदर 2 महिनं आपल्याला प्रॉपर व्यवस्थित फवारण्या आणि खत व्यवस्थापन करावं लागतं, ज्यामुळं काडी स्टोरेज चांगली होती. ज्यावेळेस आपण पहिलं पाणी सोडतो त्यावेळेससुद्धा आपल्याला एकात्मिक मूल व्यवस्थापन करून ज्या गोष्ट एकात्मिक मूल व्यवस्थापन करून आपल्याला पहिलं पाणी दिल्यापासून तर आत्तापर्यंत ज्या काही फवारण्या केलेल्या आहेत, म्हणजे समजा सुरुवातीला पहिलं पाण्याला केमिकल जे आहे म्हणजे रासायनिक, सेंद्रिय आणि हे जैविक याचं योग्य म्हणजे आपण जे म्हणतो की योग्य प्रमाण व यूज करून अशा पद्धतीने ही बाग या ठिकाणी तयार केलेली ही पाहू शकता. हे पहा एकदम पूर्णपणे झाड असं भरलेलं आहे. हे पहा अगदी खाली खोडापासून तर प्रत्येक प्रत्येक फांदीला हे पहा, हे पूर्ण झाड दाखवा, फिरून दाखवा. या प्रत्येक फांदीला भरपूर फळं, भरपूर सेटिंग आपल्याला इथं पूर्ण बागेमध्ये पाहायला मिळते. तर सरासरी सेटिंग जर पाहिलं इथं तर 100, 150, 200 सेटिंग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर शेतकरी मित्रांनो पहा या ठिकाणी बागेचं फर्स्ट रेस्टिंग पिरियडला काम होणं गरजेचं आहे. नंतर जेव्हा छाटणी करतो छाटणीचं नियोजन योग्य असलं पाहिजे. नंतर एकात्मिक मूल व्यवस्थापन असलं पाहिजे. आता सेटिंग झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं ह्या ठिकाणी पहा, इथं वरती तार बांबू म्हणजे केलंय, म्हणजे काय आहे तार आणि बांबू हे स्टेजिंग केलेलं आहे.
स्टेज.
ते पहा 7 फुटावरती इथं दोन्ही बाजूला, इथं आणि इथं ही उंचीला हे 8 फुटाचे बांबू आहे, 7 फुटावरती इथं बांधलेलं आहे. आता ह्या ठिकाणी आपण व्यवस्थित फळं ही जी काय फांद्या आहेत हे व्यवस्थित असे बांधून एकमेकाला घासणार नाही ही काळजी घेणं गरजेचं आहे, ज्यामुळं आपला माल एक नंबरमध्ये राहील, एकमेकाला घासणार नाही, क्रॅचेस होणार नाही आणि एक नंबर माल राहील. अशा पद्धतीने इथं तारबांबू केलेलं आहे. आता हीट भरपूर आहे, उन्हाळा असल्यामुळं आता ह्या ठिकाणी आपण क्रॉप कव्हर पण करणार आहोत. आता हे पहा, स्टेजिंग प्रॉपर इथं करून घेतलेलं आहे आणि याच्यावरती आता पुढं आपण क्रॉप कव्हर करणार आहोत, कारण मार्च, एप्रिल, मे हे म्हणजे एप्रिल मे पूर्ण उन्हाळा असल्यामुळं वरून क्रॉप कव्हर केल्याचा फायदा, मालाची क्वालिटी, शायनिंग एकदम जबरदस्त राहते. तर शेतकरी मित्रांनो, हे जे झाडं पाहता एवढं सुंदर असं सेटिंग झालंय. या ठिकाणी काय केलेलं आहे तर सर्वात प्रथम आपल्याला याची माहिती जर जाणून घ्यायची असेल तर यूट्यूब चॅनल krushimitra sanjaykumar suryawanshi हे तुम्ही पाहत राहा आणि आपल्याला असेच नवनवीन व्हिडिओमधून आपल्याला अशीच माहिती चांगली मिळत राहील. धन्यवाद.